हॅलो. एक मिनिट, एक मिनिट. हॅलो. हॅलो.
हा बोला.
हां, कुठून बोलत आहे?
मी ठाण्यावरनं बोलतोय.
बरं, आणि लग्नाचं कोण आहे?
लग्नाचं मीच आहे.
तुम्हीच आहात. आणि काय काम करता?
मी हे लेथवरती जे ऑटो फोर व्हीलरचे पार्ट्स आहेत ना, ते हेड डिक्स बिक्स आहेत ना सगळे, ते आम्ही सगळं बनवून रिपेअर करून सर्व्हिस सेंटरला देतो वापस.
हां हां हां. हां हां हां. ओके ओके हां, बरं. आणि शिक्षण काय झालं आहे?
शिक्षण दहावी परत.
आणि आता पगार किती आहे तिथे?
स सतरा हजार जे आहे ते सांगतो हा.
हां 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 हां, बरं बरं.
म्हणजे हा हा.
आणि राहण्याची पोझिशन कशी आहे?
राहण्याचं ठाण्याला माझं स्वतः आमचं स्वतःचं रूम आहे. आई आई आहे आणि बहीण आहे आणि लहान भाऊचं लग्न झालंय, तो वाशीला असतो.
हां. हां. बरं.
त्या कारण की त्याचं लग्न झालं, आमचे वडील ऑफ झाले ना, तेव्हा ते लग्न अरेंज मॅरेज होतं ना त्याचा, लव्ह मॅरेज लव्ह मॅरेज झालेलं ना.
लव्ह मॅरेज, लव्ह मॅरेज, हो.
हा, त्याच्यामुळे त्याला लग्न करणं भाग पडलं. आणि आम्हाला हे सर्व मला जरा घरचं जरा बघून बघून परिस्थिती बघून बघून म्हणजे राहिलो.
बरोबर. हो हो, कर हो, बरोबर. नाही, असं काही इश्यू नाही, काही इश्यू नाही. हां, कारण हे बघा, वेळ वेळ कसं, वेळ महत्त्वाची असते.
हा
हां, बरं, ठीक आहे, ठीक आहे.
हा. तर आता माझं कसं माहिती आहे का, जे आहे ते सरळ सांगतो.
आता एक एकोणीसशे
मला असं समोर समोर जे पण आहे ते आपलं बा तुम्ही चेक डिटेल म्हणजे माझी चेक केलं तरी चालेल कुठे पण.
हो. बरोबर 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 बरं. आणि आणि हे एकोणीसशे कितीमधले आहात?
हा, Eighty two.
Eighty two. आणि पहिलं लग्न नाही झालं आहे ना?
नाही नाही, लग्न बिग्न काय नाही झालं.
हां, ओके ओके, बरं. आणि नाही म्हणजे विच
ते ऍक्च्युली लग्न म्हणजे उशिरा झाला, म्हणजे वडील ऑफ झाले, नंतर मोठा भाऊ एक्सपायर झाला, तर सगळं त्या अंगावर जिम्मेदारी होती. नंतर कोरोना आला, मग ते जॉ जे जे जॉब माझा परमनंट होता ते पण गेला कोरोनामध्ये.
बरोबर
मग आता हे कारच्या कारचा ऑटो पार्टचं याच्यामध्ये करतो आम्ही.
बरोबर. हो, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. काही काही टेन्शन नाही.
हा
आणि बरं, आता हे तुमचं राहण्याची पोझिशन कशी आहे मतलब म्हणजे हे काय घर कसं आहे म्हणजे फ्लॅट?
हा, बिल्डिंग मध्ये आमच्या वागळे स्ट्रीट ठाणेमध्ये,
आणि मग गाव कुठे?
गाव मालवण, सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग मालवण. अरे वा.
हा
बरं, मालवण म्हणजे कोकणात आलं ते.
हा, कोकणात.
कोकणात, बरं. आणि ठीक आहे, बरं. आता एकोणीसशे किती म्हटलं, ब्याऐंशी. आणि जात कुठली?
हा, हे बोधी बुद्ध आहे.
बौद्ध, ओके.
हा
आणि आणि ठीक आहे. मुलगी कशी असावी?
हा, मुलगी मला एवढी काय मोठी अपेक्षा विपेक्षा काय नाही असं, कारण वयाच्या प्रमाणे मी पण आता म्हणजे असं खाली तिला लिहिता वाचता यायला पाहिजे बस.
हां हां. बरोबर बरोबर बरोबर.
ते कारण की समजलं पाहिजे ना काय आपण काय पेपर काय दिलाय, काय कोणाचा आला,
हो, बरोबर बरोबर बरोबर.
खाली एवढा आला तर काय म्हणजे त्याला समजलं पाहिजे बस, एवढा बस है ना.
खरं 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 खरं.
तर समोर लिहिता वाचता आला तर माणसाला सही करता पण माहिती पडतं ना कशावर सही करतो आपण.
हो, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
ते बस एवढं एवढं आपल्याला एवढी जास्त अपेक्षा नाही, खाली बस स्वभाव खाली चांगला एवढा म्हणजे भांडखोर बिनखोर नको, म्हणजे स्वभाव चांगला पाहिजे बस, जास्त काय अपेक्षा नाही माझ्याला.
हं, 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 हं. बरोबर बरं बरं बरं.
गरीब असं गरीब कशी पण चालेल मला, असं काय नाही.
हं, हं.
हा,
हां हां हां. बरं, आता ठीक आहे आणि चालेल. तुमचा नंबर सांगा.
nine double two one zero
Nine double two one zero seven zero one two five.
one zero seven zero one two five. हा,
Okay. मित्रांनो, हे बघा, हा मुलगा जो आहे हा आता एक भाऊ आहे त्याचा छोटा भाऊ, त्याने लग्न केलं कारण ती सिच्युएशन अशी होती की त्याचं लव होतं आणि त्याच्यामुळे त्याला करावं लागलं. आता हा मोठा भाऊ आहे आणि हा ब्याऐंशीमधला आहे आणि बुद्धिस्ट समाजात आहे आणि ह्याचं लग्न झालेलं नाही आहे, त्याच्या प्रथम आहे हा. तर याची एक छोटी बहीण आहे आणि आई आई आणि वडील ना?
नाही वडील ऑफ झाले, आई आहे, आई आम्ही तिघच आता ह्या ठाण्यामध्ये तिघच जण आम्ही.
हा, वडील ऑफ हां वडील ऑफ झाले. बरं बरं. आणि ठाण्यामध्ये राहतो आहे. तर या मुलासाठी तुमच्या आजूबाजूला कुठे बघण्यात मुलगी असेल किंवा तुमच्या घरामध्ये किंवा नात्यामध्ये कुठे असेल तर सुचवायची आहे त्यांना.
हा.
आणि डायरेक्ट नंबर दिलेला आहे डिस्प्लेवरती, त्या नंबरावरती तुम्ही कॉल करायचा आहे त्यांना आणि त्यांना डायरेक्ट नवऱ्या मुलाचा नंबर आहे, डायरेक्ट त्या मुलाशी बोलू शकता तुम्ही, त्याच्याविषयी अधिक माहिती विचारू शकता. आम्ही कोणाचे फोटो शेअर करत नाही, नाव शो करत नाही, का? कारण प्रायव्हसी असते. आणि तुम्ही डायरेक्ट तिथे नाव त्यांना विचारू शकता, तुम्ही आपसात एकमेकांशी बोलू शकता, भेटा एकमेकांना आणि बोला, कारण ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. भेटल्याशिवाय काही कळत नसतं, त्याच्यामुळे समोरच्याला पार्टीला भेटणं गरजेचं आहे. आणि कुठलेही व्यवहार भेटल्याशिवाय करू नका, एकमेकांची चौकशी केली पाहिजे, ते करा आणि लग्न करा. बरं, आणि आता मित्रांनो, बऱ्याच असे मॅट्रोमनी म्हणजे मॅट्रोमनी म्हणता येणार नाही, असे लोक आहेत की मला असे असे कॉल करतायत भरपूर की त्यांना पण असं काहीतरी करायचं आहे. तर मित्रांनो, एक लक्षात द्या, कोणी माझं कॉपी करत असेल करायला हरकत नाही, असं काय नाही लोकांना, पण त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे एवढं लक्षात ठेवा. आणि जर कोण माझं नाव सांगत असेल अमोल गावड्यांचा माणूस म्हणून, तर माझी माणसं कोणी नाही आहे. मी मी आणि माझी मिसेस दोघंच आम्ही काम करतो इथे, तर त्याच्यामुळे तेवढं लक्षात ठेवा. कोण फसवागिरी करत असेल तर मा आमच्या नावावर खपवून घेणार नाही आम्ही. बरं, <clears throat> तर आता हे हे जे स्थळ आहे हे खात्रीशीर आहे, कारण आम्ही समोरच्याचं रेकॉर्डिंग घेतो, समोरच्या व्यक्तीचं रेकॉर्डिंग घेतो, आम्ही बायोडाटा घेत नाही. कारण बायोडाटा घेतल्याने काय होतं की समोरचे बायोडाटा फेक पण असू शकतात, तर आम्ही तसं घेत नाही. त्याच्या आवाजात ते त्याचं आणि आमचं बोलणं जे काय होतं ते तुमच्यासमोर मांडतो, जेणेकरून तुम्हाला ते स्थळ खात्रीलायक असतं. मुलींना सांगतो की मुलींनी फसू नका कुठे, कुठले जे मॅट्रोमनी नवीन नवीन तयार होतच राहणार, त्यांना ते पैशाच्या अपेक्षेने मॅट्रोमनी तयार करतात. तर इथे तसं नाही आहे, इथे आम्ही कष्ट करतो आहे आणि मुळात आधी एवढं काम करणं सोपी गोष्ट नाही. एक व्हिडिओ बनवायला निदान पाच सहा तास, सात आठ तास लागतात आम्हाला, कारण हे सोपं नाही आहे. कारण त्याला टॅगिंग वगैरे खूप असतं, प्रचंड काम असतं. तर कोणावर विश्वास ठेवू नका. ही जी मी स्थळं सांगतो ती नीट समोर जाऊन पण हे करा, कारण कसं माझी स्थळं प खात्रीशीर असतात. तर कुठे मी माझ्याकडे फ्रॉड लोक येणार पण नाहीत, कारण मी त्याची शहानिशा भरपूर करतो. शहानिशा म्हणजे तसं मी असं म्हणत नाही की मी परफेक्टली सांगेन मी, पण निदान समोर बोलताना मला कळतं, कारण माझ्याजवळ वीस वर्षाचा अनुभव आहे. आज जी माझ्याकडे जी काही लीड येते, बऱ्यापैकी लोकं येतात माझ्यासमोर, ते उगाच येत नाहीत. माझं नाव आहे कुठेतरी मार्केटमध्ये, बऱ्यापैकी लोक मला ओळखत आहेत आणि.